नमस्कार मित्रांनो, तुमचे आरोग्य हीच तुमची संपत्ती आहे हे तुम्हाला माहीत आहे. जेवढे आपण आपल्या आरोग्याकडे लक्ष देतो, आपल्या खाण्यापिण्याकडे लक्ष देतो, तेवढे आजार आपल्यापासून दूर जातात. असे अनेक फळे आहेत ज्याचा आहारात समावेश केला जाऊ शकतो, ज्याचे अनेक आरोग्यविषयक फायदे आहेत. अंजीर हे देखील या फळांपैकी एक आहे. अंजीर हे एक फळ आहे जे कच्चे किंवा वाळलेले दोन्ही प्रकारात खाल्ले जाते. वाळलेल्या अंजीरमध्ये ताज्या अंजीरापेक्षा जास्त साखर आणि मीठ असतं. अंजीरमध्ये तांबे, सल्फर, क्लोरीन हे घटक मुबलक प्रमाणात असतात. यासोबत व्हायटॅमिन ए, बी आणि सी घटक मुबलक प्रमाणात आढळतात. अंजीर हे कोरड्या फळांपैकी एक आहे. फळ फिकट पिवळ्या रंगाचे असते आणि कोरडे झाल्यावर फिकट सोनेरी किंवा जांभळ्या रंगाचे होते. हे झाड वड, पिंपळ, उंबर या वनस्पतीच्या मोरासी कुटुंबातील असून याचे शास्त्रीय नाव फिकस कॅरिका असे आहे. पुष्कळ लोक उंबर आणि अंजिराला समान गोष्ट म्हणून गोंधळात टाकतात, पण अंजीर आणि उंबर ही दोन्ही वेगवेगळी फळे आहेत. पोटापासून ते बद्धकोष्ठतेपर्यंत सर्व आजारांवर अंजीर फायदेशीर आहे. त्यात पोटॅशियम, खनिजे, कॅल्शियम आणि जीवनसत्वे भरपूर प्रमाणात असतात. मग चला तर जाणून घेऊया अंजीर खाण्याचे आरोग्यदायी फायदे. हाडे मजबूत करण्यासाठी अंजिराचा आहारात समावेश करणे आवश्यक आहे. यामध्ये कॅल्शियम भरपूर असते, ज्यामुळे हाडे मजबूत होतात. अतिरिक्त वजन कमी करण्यासाठी अंजीर गुणकारी आहे. त्यात खूप कमी कॅलरीज असतात, जे अतिरिक्त वजन कमी करण्यास मदत करू शकतात. अंजीरमध्ये झिंक, मॅग्नीज, मॅग्नेशियम आणि लोह मुबलक प्रमाणात आहे. हे सर्व तुमच्या प्रजनन व्यवस्थेसाठी उपयुक्त आहे, त्यामुळे प्रजनन प्रणाली चांगली विकसित होते. अंजीर शक्तिवर्धक आहे. अनेक जण अनेक ठिकाणी याचा वापर करतात. अंजिराच्या पानामध्ये यापैकी अनेक संयुगे असतात, त्यामुळे रक्तातील साखरेची पातळी नियंत्रित ठेवण्यास मदत होते. अशावेळी तुम्ही अंजिराच्या पानाचा चहा देखील घेऊ शकता. पोटॅशियमयुक्त पदार्थ भरपूर प्रमाणात खाल्ल्याने रक्तातील साखरेचे प्रमाण नियंत्रित राहते. अंजीरमधील अँटीऑक्सिडंट रक्तातील ग्लुकोज आणि साखरेची पातळी नियंत्रित करतात. अंजीर पचन सुधारवण्यासाठी देखील उपयुक्त आहे, हे फार कमी लोकांना माहीत आहे. यासोबतच अंजीर खाल्ल्याने पोटदुखी आणि ॲसिडिटीमध्ये आराम मिळतो. अंजीर खाल्ल्याने उच्च रक्तदाब कमी होण्यास मदत होते. त्यामध्ये फ्लेवोनॉइड्स आणि पोटॅशियम भरपूर प्रमाणात असते, ज्यामुळे हाय बीपीची समस्या आटोक्यात राहते. अंजीरमध्ये भरपूर फायबर असते, जे तुमच्या बद्धकोष्ठतेला दूर करण्यासाठी पुरेसं आहे. बद्धकोष्ठता दूर करण्यासोबत ते आतड्यांसाठीही खूप चांगले आहे. अंजीरमध्ये जे काही असणारे प्रोबायोटिक गुणधर्म आहेत, ज्यामुळे शरीरातील गुड बॅक्टेरिया वाढवण्यास मदत होते. यामुळे पोटाची किंवा पचनाशी निगडीत समस्या दूर होण्यास मदत होते. हाडांसाठी आवश्यक असणारे कॅल्शियम हे अंजीरमध्ये भरपूर प्रमाणात असल्याने हाडं मजबूत राहण्यासाठी याचा अतिशय चांगला फायदा होतो. वय वाढलं की त्वचेवर सुरकुत्या येणं, केस पांढरे होणं अशा समस्या उद्भवतात, पण नियमितपणे अंजीर खाल्ले तर या समस्या दूर होण्यास मदत होते आणि तुम्ही दीर्घकाळ तरुण दिसता.
श्वसन मार्गातील अडथळे दूर करून श्वसनाशी निगडीत समस्या सुरळीत करण्यासाठी अंजीर खाण्याचा चांगला उपयोग होतो. डाईटमध्ये अंजीर आणि अंजिराच्या पानाचा समावेश केल्यास शरीरातील विषारी घटक बाहेर पडण्यास मदत होते. त्यामुळे त्वचेचा पोत सुधारतो आणि त्वचा निरोगी आणि टवटवीत राहते. हेल्दी स्किनसाठी अंजीर एक सुपर फूड आहे. जर तुम्ही वजन कमी करण्याचा प्रयत्न करत आहात तर अंजीर तुमच्यासाठी फायदेशीर ठरू शकते. वजन कमी करण्यासाठी शरीराला जास्त फायबर असणाऱ्या फळांची गरज असते आणि फायबर तुमच्या शरीराला आवश्यक असलेल्या फायबरची कमतरता हे अंजीर पूर्ण करते. तर मित्रांनो, हा तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि तुमच्या मित्रांबरोबर शेअर करायला विसरू नका आणि अशाच अनेक प्रकारच्या नवनवीन माहिती पाहण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.